नमस्कार, मी अमिता, 1TV news मध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. छावा चित्रपट सध्या देश विदेशात धुमाकूळ घालत आहे, पण आता ह्या चित्रपटावरून मोठा गोदारोळ होण्याची शक्यता आहे. छावा चित्रपटामुळे तरुणांची माथी भडकवली जाते असून दंगली उसळत आहेत. नागपुरातील दंगलीला छावा चित्रपट जबाबदार आहे, त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी maulana shahabuddin razvi यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे केली आहे. या संदर्भात maulana razvi यांनी अमित शाह यांना पत्र लिहिलं आहे. छावा चित्रपटात मुघल बादशाह औरंगजेबाचं ज्या पद्धतीने चित्रण केलंय त्यामुळे तरुणांची माथी भडकवली जात आहेत असा आरोपही त्यांनी केला आहे. दरम्यान maulana razvi हे तेच आहे ज्यांनी काही दिवसांपूर्वी क्रिकेटपटू मोहम्मद शमीवर रमजानमध्ये रोजा न ठेवल्याबद्दल टीका केली होती. तसेच मोहम्मद शमीच्या मुलींना होळी खेळण्याबद्दलही तिच्यावर टीका केली होती. ऑल इंडिया मुस्लिम जमाताचे अध्यक्ष maulana shahabuddin razvi अमित शहांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांवरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. छावा चित्रपटात औरंगजेबाचे चित्रण ज्या पद्धतीने करण्यात आलं त्यावरून तरुणांची माथी भडकली जात आहेत, ज्यामुळे अशांतता निर्माण होत असून नागपूरमध्ये दंगल उसळण्यास सदर चित्रपट कारणीभूत असेल असं maulana razvi यांनी म्हटलं आहे. उपराजधानी नागपूर शहरात दोन गटात उसळलेल्या हिंसाचाराचे पडसाद राज्यभर उमटल्याचं पाहायला मिळालं. औरंगजेबाची कबर हटवण्याकरून झालेल्या आंदोलनावर दोन गटात तेढ निर्माण होऊन जाळपोळ आणि पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. या घटनेत 34 पेक्षा जास्त पोलीस जखमी झाले असून सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पोलिसांकडून अद्यापही कारवाई सुरू असून या घटनेतली म्होरक्या किंवा मास्टरमाइंड फहीम खानला पोलिसांनी बेड्याही ठोकल्या आहेत. अशातच नागपूर हिंसाचारानंतर छावा सिनेमावर बंदी घालावी अशी मागणी मुस्लिम समाजाच्या मौलानाकडून करण्यात आली आहे.
मौलाना रझवी पुढे म्हणाले, भारतातील मुस्लिम औरंगजेबाला आपला आदर्श किंवा नेता मानत नाहीत. आम्ही त्याला फक्त मुघल शासक मानतो, त्यापेक्षा अधिक काही नाही. तसेच नागपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी मी आवाहन केले होते. त्या परिसरातील उलेमा आणि इमाम यांना संपर्क साधून तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला होता.